मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका सुरू झाल्यापासून या मालिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळताना दिसते. सध्या या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. मालिकेत अचानक 6 वर्षाचा लीप घेतलेला पाहायला मिळतोय. दरम्यान आनंदी व सार्थकची ताटातूट झालेली पाहायला मिळत आहे. अशातच आनंदी मालिकेत दिसत नसल्याने प्रेक्षक आनंदीला मिस करताना दिसत आहेत. मालिकेत आनंदी ही व्यक्तिरेखा अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने साकारली आहे. दरम्यान मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमुळे दिव्याला लोकप्रियता मिळाली असली तरी मुलगी झाली हो या स्टार प्रवाहवरील मालिकेमुळे ती घराघरात लोकप्रिय झाली. अभिनयासोबतच सोशल मीडियावरही दिव्या बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असते. अशातच दिव्याने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं तिच्या नात्याची जाहीर कबुली दिली आहे. तर दिव्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या रिलेशनशिपला 4 वर्ष पूर्ण झाली असल्याचं सांगितलं आहे. तर चौथ्या युनिव्हर्सिटीच्या शुभेच्छा माय लव, या सर्व खास आठवणी तुझ्याबरोबर शेअर करायला मिळत आहेत म्हणून खूप आभारी आहे, असं कॅप्शन देत दिव्याने एक रोमॅन्टिक असा व्हिडिओ शेअर केला आहे. तर दिव्याचा होणारा पती अक्षयने आयुष्यात तुम्ही कुठे जाता ते नाही, तुम्ही कोणासह प्रवास करता. 4 वर्षे 48 महिने 208 आठवडे 6 दिवस सर्व मिळून 1462 दिवस. आपण किती मोजले तरी ते प्रेम वाढते. धन्यवाद दिव्या, माझ्या आयुष्यात सर्व सुख आणल्याबद्दल. मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो आणि हे दिवसेंदिवस मजबूत होत जाईल, असं कॅप्शन देत त्यानेही नात्याची कबुली दिली आहे. दिव्याच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव अक्षय घरत आहे. अक्षय एक फिटनेस मॉडेल आहे. तर दिव्या आणि अक्षयची मैत्री ही फेसबुकवर झाली होती. मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं आणि आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा रंगली आहे. तर दिव्या आणि अक्षयची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.